आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक आणि अत्यंत चविष्ट अशी भाजी शेवगा मसाला. शेवग्याच्या शेंगांची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही खाल्लीच असेल, पण ही भाजी खूपच छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. ही भाजी मी कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपाली's किचन रेसिपीमध्ये. चला तर मग कृतीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घेतले आहे. खूप बारीक चिरले नाहीये, मोठेच आकार ठेवला आहे मी. याला आपण छान लाल करून घेणार आहोत. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला याला. थोडं तेल घातलं आहे मी इथे एक दोन चमचे, जेणेकरून हा पटकन लाल होईल. हे बघा, इथे कांदा आपला छान लाल झाला आहे. लाल झाल्यानंतर मी इथे एक टोमॅटो पण बारीक चिरून घेतला आहे आणि त्याला पण मी भाजून घेणार आहे. टोमॅटो भाजून झाल्यावर आपण त्याला काढून घेऊया. त्यानंतर त्याच तव्यामध्ये मी सुकं खोबरं भाजून घेणार आहे. हे मी पाववाटी घेतलं आहे. मी इथे तुकडे करून घेतले आहे, तुम्ही किसूनही घेऊ शकतात त्याला. त्यालाही व्यवस्थित लाल करून घ्यायचं आहे. हे बघा, छान रंग आला आहे. आता आपण याला काढून घेऊया. त्यानंतर मी इथे दोन शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे मोठ्या, त्याचा मी आता वरचं साल काढून घेणार आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही याचं साल काढून घेऊ शकता. आणि मी इथे दोन इंच आकाराचे मी इथे तुकडे केले आहे शेवग्याच्या शेंगांचे. अशा पद्धतीने जर तुम्ही साल काढलं तर लवकर लवकर निघतं. सगळ्या शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण या शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सुरुवातीला जे आपण कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं ते मिक्सरला आपण आता वाटून घेऊया. पॅनमध्ये मी तीन चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी आता कढीपत्ता घालते आहे फोडणीसाठी. कढीपत्त्याला थोडं परतून घेऊया. त्यानंतर मी ते एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे, त्यालाही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर मी इथे कोरडे मसाले टाकते आहे. एक चमचा मी इथे धने पावडर घेतला आहे, दोन चमचे मी इथे काळा मसाला घेतला आहे, एक चमचा मी इथे लाल तिखट घेतला आहे आणि अर्धा चमचा मी इथे हळद घेतली आहे. कोरडे मसाले व्यवस्थित भाजून घेऊया. जर हे मसाले जळत असेल तर याच्यामध्ये थोडं पाणी घालू आपण. पाण्यामुळे असं मसाले जळत नाही आणि छान रंगही येतो आणि तेलही सुटतं व्यवस्थित. थोडं पाणी घातलंय, बघू शकता तुम्ही. आता याला व्यवस्थित परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. हे बघा, कोरडे मसाले व्यवस्थित भाजून झाले आहे. आता आपण जे वाटण केलं होतं ते याच्यात घालूया आपण. हे बघा, छान वाटून झालं आहे. बारीक वाटायचं आपल्याला हे.
याला खूप परतायची गरज नाही आहे, थोडंसंच आपण याला परतवूया. त्यानंतर आपण ज्या सोलून ठेवलेल्या शेवग्याच्या शेंगा होत्या त्या घालूया. आता याला आपण थोडंसं परतवून घेऊया, जेणेकरून जो मसाला आहे तो शेवग्याच्या शेंगांना व्यवस्थित लागेल. बघा, शेंगा छान परतून झाल्या आहे. आता आपण याच्यात जे वाटण केलं होतं त्याचंच पाणी मी याच्यात घालणार आहे. मिक्सरला जे लागलेलं असतं वाटण त्याचंच पाणी घातलं आहे मी इथे. हे बघा, खूप पाणी घालायचं नाही आपल्याला, शेंगा शिजतील एवढंच पाणी घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं मी वाफ दिली आहे. हे बघा, छान कोरडं झालं आहे, पूर्ण पाणी आटलं आहे आणि आपला इथे शेवगा मसाला तयार झाला आहे. शेंगा पण छान शिजल्या आहे. हा शेवगा मसाला तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकतात, खूप छान लागतो. थोडं कोथिंबीरने वरतून गार्निश करूया. तर तयार झाला आहे खाण्यासाठी आपला हा शेवगा मसाला. भाजी बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल तर वाट कसली बघताय तुम्ही? घरी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.